नमस्कार मित्रांनो, आज आपण धाराशिव बस स्टँडवर. तर धाराशिव बस स्टँडचं नवीन बस स्टँड झालंय नूतनीकरण, तर कशा प्रकारचे झालंय ते या व्हिडिओमध्ये बघणार आहे. चला मग बाहेरून बघू शकता तुम्ही, काय अशा प्रकारचे दिसेल तुम्हाला धाराशिव बस स्टँड. न्यू एंट्री अशा प्रकारची आहे. इकडे एस टी कॅन्टीन आहे, मधून बघू आपण. आता जर तुम्हाला काही अशा प्रकारचे बघायला भेटेल धाराशिव बस स्टँड. इकडे चौकशी कक्ष आहे, बघू शकता तुम्ही. आणि इकडे बसेस लागल्या. या साईडला टोटल अकरा प्लॅटफॉर्म आहे आणि या साईडला अकरा प्लॅटफॉर्म आहे टोटल. साईडला बघू शकता तुम्ही एस टी कॅन्टीन आहे. इकडे टोटल बावीस प्लॅटफॉर्म आहे या साईडला. पण इकडे सध्या कॉन्क्रिटीकरण चालू आहे, त्यामुळे या साईडचं उघडं ठेवलं नाही बस स्टँड. त्या साईडचे जे बस स्टँड आहे ते चालू केलेलं आहे. या साईडची जी साईड आहे ती चालू केली आहे, या साईडची सध्या बंद आहे आणि काम चालू आहे त्याच्यामुळे. इकडे एस टी कॅन्टीन बघू शकता तुम्ही धाराशिव बस स्टँडचे. हे वेळापत्रक आहे धाराशिव बस स्टँडचे बघू शकता. Long runner, short runner bus कुठे कुठे जातात ते स्क्रीनशॉट घेऊ शकता. बाकी या साईडला बघू शकता, इकडे गाड्या लागल्या, पण इकडे एवढं पाणी पाणी झालंय बघू शकता. याच्यातून लोकांना ये जा करावं लागते. आणि इकडे धाराशिव आगार डेपो बघू शकता धाराशिवचा. आणि इकडे टोटल अकरा प्लॅटफॉर्म आहे. इकडे तुम्हाला कर्नाटक वगैरे जाणाऱ्या बसेस मिळून जातील. या ठिकाणी बघा पाण्याची व्यवस्था केली आणि लोकांनी पिचकाऱ्या मारून नव्या बस स्टँडची अशी वाट लावलेली आहे. काय सांगू तुम्हाला, बघू शकता तुम्ही सुलभ शौचालयाकडे सगळं पाणी पाणीच झालेलं आहे. इकडे सगळा केअर कचरा घाण झालेले आहे. नव्या बस स्टँडची पुरी वाट लावली लोकांनी. बाकी या साईडचे अजून काही चालू केलेलं नाहीये, सध्या बंद आहे. इकडे शॉपिंग पण बंद आहे, इकडे पण बंद आहे, सध्या काही चालू केलेलं नाहीये. बाकी या साईडला बघू शकता तुम्ही आरक्षण कक्ष, जर तुम्हाला तिकीट पे करायचं असेल आरक्षित तर इकडे तुम्ही तिकीट काढू शकता. पासेस वगैरे साठी हा विभाग बनवला इकडे. इथं तुम्हाला लॉंग लॉंग रनर बस बघायला भेटून जाईल की कोणते कोणते लॉंग रनर आहे धाराशिवरून आणि त्यांचे तिकीट व पन्ना पंधरा टक्के सवलतचं काय भाडं आहे. तर अशा प्रकारचं होतं काही धाराशिव बस स्टँड. कसं वाटलं तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जो कोणी धाराशिव मधून असेल त्यांनी हे कमेंट मध्ये लिहा आपल्या धाराशिव. तर तुम्हाला भेटतो नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंतसाठी thank you, God bless you all.